आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यात गेल्या चार दिवसापासून सतत कोसळत असलेल्या पावसामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी द्राक्ष, डाळिंब या फळबागासह बाजरी, मका, भुईमूग, तूर यासारख्या पिकांवर पावसाचे पाणी साचल्यामुळे पिके उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. शेतकरी संकटात सापडला असून या गंभीर परिस्थितीची दखल घेत जत तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी आज जत तालुक्यातील बोरगी दुर्ग, बोरगी बेळुंडगी, हळ्ळी, बालगाव, माणिकनाळ, अक्कळवाडी, उमदी सुचलात, सोनलगी आदी गावातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष शेतात जाऊन पाहणी केली. आमदार गोपीचंद पडळकर यांनी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान पाहून त्यांनी शेतकऱ्यांना धीर दिला आणि त्यांना या कठीण काळात न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहण्याची ग्वाही दिली. यावेळी बोलताना त्यांनी सरकारकडे ठाम मागणी केली की तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांना योग्य तेवढी नुकसान भरपाई देणार. सध्या संख अप्पर तहसीलदार यांनी देखील अतिवृष्टीचा आढावा घेत आहे. सर्व तलाठी सर्कल यांना अतिवृष्टी होऊन नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत, असे ते म्हणाले. आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले, यावर्षी झालेल्या पाऊस अतिवृष्टीचा झाला आहे. शेतकऱ्यांनी दिवसरात्र मेहनत घेऊन उभी केलेली पिके हीच त्यांची जीवनरेखा आहे. परंतु अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे सर्वस्व वाहून जात आहे. अशा संकटकाळात सरकारने तातडीने पुढाकार घेऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देणे हीच खरी मदत ठरेल. त्यांनी प्रशासनाला देखील सूचित केले आहे की पंचनामे टाळाटाळ न करता तत्परतेने पार पाडावेत व भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. उमदी बातमीदार विनोद राठोड.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.